जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 22 जुलै इसवी सन 1666 राज्याभिषेकानंतर राजे आग्राकडे आणि कवींद्र परमानंद नेवासकरांचा सत्कार. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकानंतर राजे राजगडाहून आग्राकडे निघाले होते. ते बरोबर मोठा खजिना आणि अमूल्य वस्तू घेऊन गेले. कैदेत असतानाही त्यांनी आग्रातील अमीर उमरावांना भेटी देखील विविध वस्तू पाठवू लागले, ज्यामुळे शहरात राजांविषयी चांगली प्रतिमा तयार झाली. दख्खनी राजा दिलदार असून त्याचा आदर वाढू लागला. त्याचवेळी औरंगजेब शिकारासाठी 22 जुलैपासून आग्रा शहराबाहेर राहू लागला. त्यामुळे आग्र्याचे राजकीय कामकाज काही प्रमाणात स्थिरावले. तसेच छत्रपतींच्या डेऱ्याभोवतीचा पहाराही ढिली पडली. शहरात सणासुदी आणि सुटीचे वातावरण निर्माण झाले. या काळात राजे मिठाईचे पेटारे भरून अमीर उमरावांना घरपोच पाठवू लागले, जे सुरुवातीला फुलदखन्याकडून तपासले जात होते, पण महाराजांनी या मिठाईचे पेटारे पाठवणे सुरूच ठेवले. काही दिवसांनी राजांनी आपल्या सोबत असलेल्या थोर कवींद्र परमानंद नेवासकर यांचा सत्कार करण्याचा निर्धार केला. या सत्काराचा उल्लेख 22 जुलैच्या राजस्थानी पत्रात आढळतो. दिनांक 22 जुलै 1666 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या हवेलीच्या बागेत परमानंदाची पूजा केली. त्यांना एक हत्ती हौबा, हत्तीवर बसवण्यासाठी असलेले आसन, एक हत्ती, दोन उत्कृष्ट घोडे, वस्त्रालंकार तसेच 40,000 स्वार दिले गेले. 22 जुलै इसवी सन 1675 महाराज बहादूर खानाच्या डोळ्यात धूळ फेकण्यात यशस्वी. किल्ले पुरंदराला बहादूर खानाच्या वकिलांना परत पाठविले असले तरी महाराजांनी बहादूर खानाशी तहाची बोलणी सुरूच ठेवलेली होती असे दिसते. अखेरीस महाराजांनी मोगलांपासून घेतलेला मुलूक व 17 किल्ले मोगलांना परत करावेत, दख्खनची सरदेसाई पणाची वृत्ती महाराजांना मिळावी, जुन्नरचा मोगली सुभेदार कल्याण भिवंडीला यावा अशी तहाची कलमे ठरली. युवराज शंभूराजेंचे पंचहजारी मनसबदारीचे कलम बाद झाले. या तहावर महाराजांच्या वकिलाने बहादूर खानाची सही घेतली. बहादूर खानाने मोठ्या आनंदाने तहाचे वृत्त औरंगजेब बादशहाकडे रवाना केले. औरंगजेब बादशहा यावेळी वायव्य सरहद्दीवर होता.
छत्रपती शिवाजी महाराजांशी यशस्वी तह घडवून आणल्याबद्दल औरंगजेब बादशहा बहादूर खानावर प्रसन्न झाला. बहादूर खानाची बढती करण्यात येऊन तो आता सप्तहजारी मनसबदार झाला. औरंगजेब बादशहाने त्याला एक हत्तीही बक्षीस दिला. त्याचे भाऊ व मुले यांचाही औरंगजेब बादशहाने गौरव केला. बहादूर खानही या सन्मानामुळे खुश झाला. त्याने या निमित्ताने बहादूरगड येथे प्रचंड उत्सव साजरा केला. मेजवान्या, बैठकी यांची एकच रेलचेल उडाली. या आनंद उत्सवात बहादूर खानाने 30 हत्ती, 500 घोडे, 2000 वस्त्रे, तरवारी व अन्य सासरे देणगी दाखल आपल्या सरदार, अधिकारी व सेवक वर्गाला दिल्या. हा भ्रमाचा भोपळा लवकरच फुटला. पहिल्या पंधरवाड्यात बहादूर खानाने महाराजांकडे कबूल केलेले 17 किल्ले ताब्यात देण्याबद्दल मागणी केली, परंतु महाराजांनी ते साफ नाकारून बहादूर खानाच्या तोंडाला पाणी पुसले. महाराजांनी तहाची वाटाघाट आदिलशाही मुलुखात बिनधास्तपणे स्वारी काढता यावी एवढ्यासाठीच बहादूर खानाच्या डोळ्यात धूळ फेकण्याच्या दृष्टीने सुरू ठेवली होती, हे आता मोगलांच्या लक्षात आले. अशा प्रकारे महाराज बहादूर खानाच्या डोळ्यात धूळ फेकण्यात यशस्वी झाले. 22 जुलै इसवी सन 1678 दक्षिण दिग्विजयी मोहिमेत छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंजी किल्ला ताब्यात घेतला व त्याची व्यवस्था लावून महाराजांनी त्याच भागातील आणखी एक बळकट दुर्ग वेल्लोरला वेढा दिला. वेल्लोरचा भुईकोट किल्ला विजयनगर साम्राज्याचा या भागातील सरदार चिन्नबोमी नायक याने बांधला होता. किल्ल्याला दुहेरी तटबंदी व जवळपास 75 फूट रुंदीच्या खंदकाचे संरक्षण होते. बलदंड वेल्लोर लवकर जिंकणे सहजासहजी शक्य नाही हे ओळखून महाराजांनी वेढ्याचे काम नरहरी रुद्र यांच्याकडे सोपवले व ते शेरखान पाटणाचा बंदोबस्त करण्यासाठी गेले. पुढे दक्षिण मोहीम आटपून महाराज रायगडावर परतले. तरीही वेल्लोरचा वेढा चिवट मराठ्यांनी रघुनाथ पंत व सेनापती हंबीरराव मोहिते यांच्या नेतृत्वाखाली जवळपास वर्षभर सुरूच ठेवला होता. शेवटी किल्ल्यात पसरलेल्या रोगराईला कंटाळून व विजापूरवरून मदत मिळण्याची शक्यता नसल्याने किल्लेदार अब्दुल्ला खान याने 50,000 होन घेऊन वेल्लोर किल्ला रघुनाथ पंतांच्या हवाली केला. वेल्लोर किल्ला स्वराज्यात आला. 22 जुलै इसवी सन 1683 छत्रपती संभाजी महाराजांचा चौलवर हल्ला. पोर्तुगीज विसेरईने छत्रपती संभाजी महाराजांचे वकील येसाजी गंभीर यांना नजरकैदेत टाकल्याने छत्रपती संभाजी महाराज व पोर्तुगीज यांच्यातील युद्ध चांगलेच भडकले. 2000 घोडदळ व 6000 पायदळ बरोबर घेऊन छत्रपती संभाजी महाराजांनी पोर्तुगीजांच्या ताब्यात असलेल्या चौलच्या ठाण्यास वेढा घातला.
छत्रपती संभाजी महाराज वेढा घालून स्वस्थ बसले नाहीत. चौलच्या तटबंदीवर मराठी सैन्यांकडून अविरत होणारे तोफांचे हल्ले यांचा प्रतिकार करता करता चौल तटबंदीच्या आतील पोर्तुगीज शिबंदी मोटाकुटीस आली. तेव्हा अक्षरशः शहरातील भिक्षू व नागरिक लढावयास आले. राठ्यांच्या प्रबळ हल्ल्यापुढे रडकुंडीस आलेल्या पोर्तुगीजांनी मेरी व्हर्जिन आणि सेंट स्टीफन यांची करुणा भाकण्यास सुरुवात केली. इतका प्रखर हल्ला करून छत्रपती संभाजी महाराजांनी पोर्तुगीजांचा नक्षा उतरविला.